सांगलीवाडी परिसरातील तातुगडे मळा येथे कचरा टाकण्याच्या कारणावरून शेजारच्यांनी घरात घुसून महिला आणि मुलीला कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी संगीता सुनील पाटील वयवर्ष पंचेचाळीस राहणार सांगलीवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित बिराप्पा खांडेकर राहणार सांगलीवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संगीता पाटील संशयित बिराप्पा खांडेकर हे सांगलीवाडी परिसरातील इस्लामपूर रोडवर असलेल्या तातुगडे मळा परिसरात राहतात. गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास खांडेकर यांनी कचरा टाकण्याच्या कारणातून पाटील यांच्या घरात घुसून वाद घालण्यास सुरुवात केली. भांडण विकोपाला गेल्यानंतर खांडेकर यांनी त्याच्याजवळ असलेल्या कोयत्याने संगीता पाटील आणि त्यांच्या मुलीला मारहाण करून जखमी केले आणि निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर संगीता पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या बिराप्पा खांडेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangliwadi.